तुझ्या दारी येऊन माझ्या पूर्ण झाल्या आहेत सर्व मनोकामना, तुझ्या दारी येऊन माझ्या पूर्ण झाल्या आहेत सर्व मनोकामना. म्हणूनच म्हणूनच बाळूमामा इच्छा व्यक्त करून पुन्हा चिटकवला आहे इथे नाना. आपल्यानेच पोरकं केल्यामुळे तुमचीच साथ असेल अशी माझ्या मनी आहे भावना, अशी माझ्या मनी आहे भावना.
नमस्कार, मी Durga parkar. आता आपण आलेलो आहोत आदमापूर येथील श्री बाळूमामा मंदिरात.
आदमापूर संत बाळूमामा मंदिर हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध श्रद्धास्थान आहे. संत बाळूमामांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आदमापूर येथे समाधी घेतली. त्यांच्या महानिर्वाणानंतर त्यांचे हे भव्य समाधी मंदिर बांधण्यात आले. पण भक्तांना आजही अनेक अनुभव येत असल्यामुळे हे ठिकाण दुसरे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. समाधी मंदिराच्या गाभाऱ्यात बाळूमामांची मूर्ती असून उजव्या बाजूला त्यांची गुरु मुळे महाराज, डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी आणि हलसिद्धनाथांची प्रतिमा आहे. येथे भक्तांसाठी भक्तिनिवास आणि मोफत भोजनाची सोयही उपलब्ध आहे.
आमच्या तिघांचेही तिन्ही शिक्के चिकटलेले आहेत.
बाळूमामांच्या मंदिरासमोर एक वृक्ष आहे. त्या वृक्षाला भक्त आपली इच्छा व्यक्त करून नाणी चिटकवतात. भक्तांचा असा समज आहे की नाणे चिकटल्यावर इच्छा पूर्ण होते, पण बाळूमामा त्यांच्या दारी आलेल्या प्रत्येक भक्ताच्या इच्छा पूर्ण करतात. मंदिरातील व्हिडिओ घेण्यास अलाउड नसल्यामुळे व मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी आम्ही आतील व्हिडिओ घेतला नाही. मंदिरातून बाहेर पडल्यावर औदुंबर वृक्षाच्या खाली आपल्याला श्री गुरुदेव दत्तांच्या मूर्तीचे दर्शन होते. हा आहे सरकारवाडा. जेव्हा बाळूमामा आदमापुरात यायचे तेव्हा याच ठिकाणी राहायला असायचे. या ठिकाणी बाळूमामांचे अनेक वस्तू जपून ठेवलेले आहेत.
इथे तिसऱ्या मजल्यावर बाळूमामा बसत होते. वर एक खिडकी आहे, त्या खिडकीतून बाळूमामा माळावरची बकरी राखत होते. आम्ही आता अशा ठिकाणी आलेलो आहोत. बाळूमामांचे भरपूर साहित्य इथे आपल्याला पाहायला मिळतात. काठी, घोंगडे, चपला व ब- भंडारा ठेवायची पिशवी आहे.
संत समागम संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर संत
पालखी, कॉट, घोंगडे, काठी, भंडाऱ्याचा बटवा इत्यादी. हा वाडा जवळजवळ तीन मजली आहे. मामा तिसऱ्या मजल्यावर बसून खिडकीतून त्यांची बकरी राखायची. या वाड्याच्या भिंती, लाकूड अजूनही भक्कम आणि दणकट आहेत.
संत समागम करे निरंतर संत समागम करे निरंतर जग से हो उपरा.
दरवर्षी बाळूमामा श्रावण मास सुरू झाल्यावर त्यांच्या सर्व अतिप्रिय बकऱ्यांसोबत थेट आदमापूरच्या मरगुबाई मंदिरात येत असत. दिवसभर माळावर सोडलेली बकरी राखत आणि रात्री मरगुबाई मंदिर परिसरात येऊन बसत. दिवाळी, भाऊबीज, पाडवा मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करत. बकऱ्यांच्या लेंडीची आरास करून पूजा मांडली जायची. सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यामध्ये बाळूमामांना आनंद वाटत होता. या दिवसातच आदमापूरचे भोसले सरकार यांच्याशी जवळीक निर्माण झालेली होती. आजही ही परंपरा चालूच आहे. बाळूमामांच्या मंदिरात आपल्याला कायम महाप्रसाद मिळतो. पुढे बाळूमामांची समाधी घेण्याची जेव्हा इच्छा झाली तेव्हा बाळूमामांनी भोसले सरकारांच्याकडे जागेसाठी शब्द टाकला आणि भोसले सरकारांनी तो अलगद झेलला. त्यामुळे पुढे त्यांच्या घराण्यावर मामांची कृपा राहिली. बाळूमामा समाधी घेणार आहेत ही वार्ता जेव्हा सर्वत्र पसरली तेव्हा अनेक भक्तांनी आपल्या गावी येण्याची विनंती केली, पण मामांनी खड्या शब्दात सर्वांना नकार दिला. आपला जीवनप्रवास संपत आला आहे याची जाणीव होताच मामांनी सहकाऱ्यांना आदेश दिला की आपल्याला थेट मरगुबाई मंदिराकडे घेऊन जावे. तो आदेश सहकाऱ्यांनी तंतोतंत पाळला. थोड्याच दिवसात मामांनी बकरी व त्यांचे नियोजन तसेच आपले समाधीबाबत सहकाऱ्यांना माहिती दिली. चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी याच मरगुबाई मंदिरात आपली इहलौकिक यात्रा शरीररूपाने संपवली. त्यानंतर मामांनी पूर्वी सांगितल्याप्रमाणे भोसले सरकार यांच्या जागेतच मामांची समाधी बांधण्यात आली. बाळू धनगर मेला म्हणशील तर चुकशील असा इशारा देत बाळूमामांनी आपल्या लीला सुरू ठेवल्या आहेत. म्हणूनच बाळूमामा अजूनही इथे आहेत अशी भक्तांची श्रद्धा आहे. बाळूमामांचे बकऱ्याचे एकावरून एकोणीस कळप झाले आहेत आणि ते वेगवेगळ्या भागात फिरत असतात, ते सुद्धा फिरत्या अन्नछत्रासह. हे मानवी कार्य नव्हेच, त्यामागे बाळूमामांचीच दैवी शक्ती आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि अशाच प्रकारे प्राचीन मंदिराची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.
संत समागम.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.